M I D C Waluj police ठाण्याला जो दरोड्याचा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत सतरा आरोपी अटक केलेले आहेत. याच्यामध्ये जो मयत आरोपी होता अमोल खोतकर, तर त्याच्या बहिणीकडे आम्ही चौकशी केल्यानंतर तिनं आम्हाला सांगितलं की अमोलनं एका गाडीच्या डिगीमध्ये दोन बॅगा ठेवलेल्या होत्या. तर आम्ही त्या गाडीची सर्च केलेली आहे, तर त्या गाडीच्या डिगीमध्ये आम्हाला दोन बॅगा मिळून आल्या. त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास तीस किलो चांदी मिळालेली आहे, तर ती आम्ही पंचासमक्ष जप्त केलेली आहे. आतापर्यंत जवळपास पाचशे चौऱ्याहत्तर ग्रॅम सोनं, तीस किलो चांदी, आठ लाख रुपयाची रोख रक्कम, तीन फोर व्हीलर आणि एक स्कूटी गाडी अशी आम्ही जप्त केलेली आहे. याच्यामध्ये निश्चितच जे उर्वरित सोनं आहे गेलेलं त्याच्यामध्ये शंभर टक्के आम्ही रिकव्हरी करू, निश्चितच त्यात आम्हाला यश येईल. नाही, आरोपी जसा आमचा तपास आता प्रगतीपथावर आहे तसं आरोपीमध्ये वाढ म्हणजे कायदेशीर जी प्रोसेस आहे आमची ती प्रोसिजर आम्ही करू, निश्चितच कायदेशीर कारवाई करू. आणि सोन्याच्या बाबतीतला विषय आहे तर तो आम्ही निश्चित शंभर टक्के रिकव्हरी करू. चोरीला गेलेला आहे तर ते दागिने गेलेले आहेत आणि जी रिकव्हरी आपली झालेली आहे त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने पण आहेत आणि काही लगड आहे.